नमस्ते, मी Doctor Suvarna Satpute, Kalpataru wellness vibe या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त वजन कसं कमी करायचं. तर ह्यामध्ये मेन चार गोष्टी येतात. एक पाणी, जेवण, व्यायाम आणि झोप. तर आता पाणी किती प्रमाणात प्यायचं आहे आणि कधी प्यायचं आहे ते आपण जाणून घेऊया. रोज सकाळी उठल्यानंतरनं एक ग्लास गरम पाणी प्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही एक चिमूटभर हळद किंवा एक चमचा निंबूचा रस घालून पिऊ शकता. तसंच ओवा, जिरा, बडीशेप ह्या गोष्टी गरम पाण्यामध्ये उकळून ते तुम्ही पिऊ शकता. त्यामुळे काय होतं, त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होतं आणि weightloss होण्यासाठी मदत होते. तुम्हाला दिवसभरात दोन ते तीन लिटर पाणी प्यायचं आहे आणि शेवटी रात्री झोपताना तुम्हाला एक ग्लास गरम पाणी प्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, प्रॉपर डायजेशन होतं, हार्मोन बॅलन्स राहतं आणि छान झोप येण्यासही मदत होते. तर हे सगळं झालं पाण्याबद्दल. आता जेवणामध्ये काय काय चेंजेस करायचे आहेत. पहिली गोष्ट, तुम्हाला जेवणाचं टाईम फिक्स करायचं आहे. लंच टाईम तुम्ही दुपारी बारा वाजताच्या दरम्यान आणि डिनर टाईम संध्याकाळी सातच्या दरम्यान ठेवायचा आहे. तुमचा जर लंच आणि डिनरमध्ये गॅप राहिला तर तो तुम्हाला प्रॉपर डायजेशन होण्यासाठी मदत होते. आणि तुम्हाला ह्या दरम्यान जर भूक लागत असेल तर त्यामध्ये तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, फ्रूट्स घेऊ शकता आणि तसंच चुरमुरे घेऊ शकता. आणि प्लस कधीही रात्री झोपण्याच्या दोन ते तीन तास अगोदर जेवण केलं पाहिजे. त्यामुळे तुमचं प्रॉपर डायजेशन होतं, फॅट डिपॉझिटही होत नाही आणि ॲसिडिटी, इनडायजेशन असे त्रासही उद्भवत नाहीत. तर हे झालं टाईमबद्दल. दुसरी गोष्ट, जेवणामध्ये तुम्हाला पोर्शन कंट्रोल करायचं आहे. तुम्हाला भाजीचं प्रमाण वाढवायचं आहे आणि चपाती किंवा फुलक्यांचं प्रमाण कमी करायचं आहे. जेवणामध्ये पालेभाज्या, कडधान्य, फळं ह्यांचा समावेश करायचा आहे. तसंच गहूमध्ये पण कार्बोहायड्रेट असतं. जर जमत असेल तर ज्वारी, नाचणी, राजगिरी यांचं प्रमाण वाढवायचं आहे. तसंच जेवणानंतरनं तुम्हाला शंभर पावलं म्हणजेच शतपावली करायचं आहे. त्यामुळे प्रॉपर डायजेशन होतं आणि फॅट बर्निंग व्हायला मदत होते. आणि तुम्हाला भात, मैदा, साखर हे सगळे रिफाईंड कार्बोहायड्रेट आहे, ते तुम्हाला कम्प्लिटली टाळायचं आहे. आणि प्लस त्याच्यासोबत तुम्हाला junk junk foods, bakery product ह्या गोष्टीही टाळायच्या आहेत. तर हे सगळं झालं जेवणाबद्दल. पुढचं बघूया व्यायाम. आता तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये weightloss करायचं आहे तर दिवसातून तुम्हाला कमीत कमी वीस ते तीस मिनटं तरी व्यायामासाठी काढलेच पाहिजे. त्यामध्ये तुम्ही एक्सरसाइज, योगा, मेडिटेशन, सूर्यनमस्कार ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करू शकता. तसंच सायकलिंग आणि स्विमिंग हे सुद्धा वेट लॉससाठी खूप इफेक्टिव्ह आहेत.
तर नेक्स्ट, झोप. ज्या लोकांना weightloss करायचं आहे त्या लोकांनी कम्प्लिटली दुपारची झोप टाळायची आहे. दुपारच्या झोपेमुळे काय होतं तर मेटाबॉलिझम स्लो होतो आणि फॅट डिपॉझिट व्हायला चालू होतं. त्यामुळे ज्यांना weightloss करायचं आहे त्या लोकांनी फक्त रात्रीचीच झोप घ्यायची आहे, किमान आठ तास तरी, आणि दुपारची झोप कम्प्लिटली टाळायची आहे. तर हे सगळं झालं कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त वजन कमी करण्यासाठी काही टिप्स. तुम्हाला आणखीन काही टिप्स हवे असतील, आणखीन काही क्वेरी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.